हाय हॅलो नमस्ते सर्व ताईंना गोड नमस्कार. नव्या दिवसाची नवीन सुरुवात आणि Swati Mandhare Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आंब्याच्या झाडावरती हे जे मोहोळ काढलं होतं आपण ते थोडंसंच आहे आणि पाणी घेतलं होतं, पाण्यामध्ये तो खडा टाकलेला आहे आणि आता उकळून द्यायचा आहे एक पाच एक मिनटं. आणि थोडासाच बारीक खडा असल्यामुळे पाण्याचा वापर देखील येथे मी कमीच केलेला आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी हळद आणि तेल देखील टाकू शकता. अगदी अर्धा चमचा तेल टाकलं तरी चालू शकतं, परंतु मी याच पद्धतीमध्ये फक्त खडाच टाकलेला आहे. आणि पाहू शकता हे मिश्रण आता उकळलेलं आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण एका सुती कापडाने गाळून घ्यायचं आहे. तर मी अंगणामध्ये आलेली आहे आणि पाहू शकता एक कॉटनचा कपडा आहे आणि त्यावरती हे मिश्रण सर्व गाळून घेऊया आपण. आणि हे थोडंसं जपूनच करायचं, कारण हाताला वगैरे चटका बसू शकतो, कारण काय मिश्रण हे गरम झालेलं असतं, उकळलेलं आहे. तर सर्व आपण गाळून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये हळदीचा वापर का करायचा, तर मेणाला एक कलर यावा चांगला, पिवळसर कलर यावा, त्याच्यामुळे काही काही जण हळद देखील टाकतात. तर पाहू शकता आता हे थोडंसं आपण पिळून घेऊया. आणि कुंकू लावण्यासाठी अतिशय उपयुक्त असं घरगुती आपल्याला मेण तयार करता येतं. तर पाहू शकता जसं पिवळसर कलर यायला लागलेला आहे आणि पाण्यावरती हे मेण थंड झालं की वरती तरंग असा येतो. पाहू शकता एक तासाभराने आपलं मेण येथे तयार झालेलं आहे. हा तवंग आलेला आहे, ते म्हणजे मेण आहे. तर कुंकू लावण्यासाठी फार उपयुक्त आहे किंवा आपण पायाच्या ट भेगा ज्या असतात आपल्या त्या देखील उकळल्या तरी अशा प्रकारचं मेण आपण टाचांमध्ये लावू शकतो आणि टाचं दुखत देखील नाही. तर हे तीन वर्षापूर्वीचं माझं मेण आहे. तर पाहू शकता अगदी थोडं जरी घेतलं तरी कुंकू खूप छान प्रकारे कपाळावरती राहतं आणि खराब अजिबात होत नाही. आणि एक आपली छोटीशी प्लॅस्टिकची डब्बी आहे, जी पाच रुपयाची डब्बी असते, त्याच डब्बीमध्ये हे मेण भरून ठेवलेलं आहे आणि छान लॉक आहे सिस्टीम, त्याच्यामुळे छानपैकी मेण हे तयार व्यवस्थित राहतं डब्बीमध्ये. तर अशाच प्रकारे हे मेण आपण दुसऱ्या एका डब्बीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे मेण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण घरगुती करू शकतो. आणि मेणाचा वा उपयोग आपण टाचा उकलल्या तरी टाचांना ला देखील लावू शकतो. तर हा जो तवंग आहे तर एका आपण अशाच डब्बीमध्ये भरून ठेवूया. तर अशा प्रकारचं मेण तुम्हाला जमलं तर तुम्ही करू शकता. आता ह्या डब्बीमध्ये आपण हा हे जे मेण आहे ते भरून ठेवणार आहोत. आणि दीर्घकाळ टिकलं जातं आणि कुंकू देखील खूप छान राहतं कपाळावरती. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण हे मेण डब्बीमध्ये भरून ठेवलेलं आहे.
तर आता आम्हाला वा रानामध्ये खतं टाकायची होती. तर संध्याकाळी खतं आलेली आहेत, पाहू शकता. आणि भरपूर सारी खतं आलेली आहेत. दोन तीन कुंड्यांना खतं टाकायची आहेत, त्याच्यामुळे एकाच वेळेस खत सगळं आणून टाकलेलं आहे. आणि आता मिस्टर थोडंसं खत उद्या टाकायचं आहे, त्याच्यामुळे रानातच थोडंसं दोन तीन गोण्या होत्या त्या टाकून देणार आहेत. तर पाहू शकता आता संध्याकाळ झाली होती आणि मोत्या देखील आलेला होता. मोत्याला चपाती दिली तर मोत्या तिथंच खायला लागला चपाती. आणि आम्ही सगळेजण ओट्यावरती मस्त जेवण करून बसलो होतो थंडगार हवेला. तर नव्या दिवसाची नवीन सुरुवात. तर पाहू शकता मस्तपैकी सकाळी नाश्ता केला, पोहे पटपट नाश्ता केला, कारण रानात यायचं होतं खत टाकण्यासाठी. तर पाहू शकता इथे ट्रॅक्टर देखील आलेला होता रानामध्ये. आणि आता बादल्या, तळवट लागणारे खतं जे लागणार खतं टाकायला जे जे साहित्य लागणार आहे ते ते आपण घेऊन चाललेलो आहोत रानामध्ये. आणि गोण्या देखील आपण रानामध्येच रात्री आणून टाकल्या होत्या. आणि पाहू शकता इथे सकाळचं दहीवरचं देखील पडलेलं होतं, परंतु उन्हाचा चटका एवढा आहे की दहा वाजून गेले की ऊन खूप लागलं जातं. तर इथे पाहू शकता तळवट आथरलेला आहे, मधोमध तळवट आथरलेला आहे, कारण काय टाकायला बरं जातं, नाही तर एका साईडला जर तळवट टाकला तर खूप मेहनतीला लागतं, खूप म्हणजे कष्ट देखील लागतात. तर इथे मधोमध गोण्या सर्व टाकलेल्या आहेत. आणि पाहू शकता इथे धागा जो आहे तो मी काढून ठेवलेला आहे. म्हटलं पटपट मिस्टर आले की मग टाकून देतील पटापटा खतं, वेळ नको वाया जायला, कारण काय सकाळचे साडेसात वाजून
या दोन गोणी, सिंगल सुपर फॉस्फेट तीन गोणी, M O P muriate of potash एक गोण, सिलिकॉन दोन गोणी आणि बेन्सल दहा किलो एक बॅग, एवढी खतं टाकल्यात बांधणीला ऊसाच्या.
तर हा जो डोस घेतलेला आहे आपण तो मिस्टरांनी तुम्हाला सांगितलं की एक एकरासाठी हा सर्व डोस आम्ही टाकलेला आहे. आणि यामध्ये युरिया जो घेतलेला आहे तो बारीक युरिया घेतलेला नाही, मोठ्या स्वरूपात युरिया घेतलेला आहे. कारण काय जर बारीक युरिया वापरला तर तो पंधरा मिनटात टाकल्या टाकल्या पंधरा मिनटात तो उडून जातो, त्याच्यामुळे त्याचा शेताला काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे मोठ्या स्वरूपात युरिया आम्ही टाकलेला आहे यावेळेस. आणि दुसरी गोष्ट याची एक आपल्याला फायदा होतो की टाकताना युरिया बारीक असला की हात पाणी सुटतं पटकन, आणि मोठ्या स्वरूपात असला की तो आदल्या दिवशी जरी टाकून ठेवून दुसऱ्या दिवशी जरी बांधणी केली तरी तो लागू पडतो. तर पाहू शकता अशा प्रकारे सर्व खत आता इथे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता खत टाकायला चालू केलेलं आहे. आता खत तयार झालेलं आहे, पाहू शकता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता खत टाकण्यास सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे बादली घेतली आता आणि बादलीने खत टाकायचं आहे. तर चला आता खत टाकून घेऊया. हे पहा, खत झालं आहे टाकून आणि आता दोन तीनच सऱ्या राहिलेल्या आहेत. म्हटलं सगळ्या पिशव्या वगैरे गोळा कराव्यात, सगळ्या पिशव्या गोळा करून ठेवल्या. आणि हे पहा, एवढंच खत शिल्लक राहिलेलं आहे आणि ट्रॅक्टरसुद्धा चालू आहे. तर अशा प्रकारे आता थोडंसं पाणी पिऊया. खरं तर खत टाकताना हँडग्लोव्हजच घालायला पाहिजे. हँडग्लोव्हज घातले की हात अजिबात खराब होत नाही, परंतु गडबड सकाळची झाली आणि हँडग्लोव्हज पण मला सापडेना. तर हँडग्लोव्हज घातले की जळजळ देखील हाताची होत नाही आणि हात देखील स्वच्छ राहतात, कारण का आपल्याला खत टाकताना पाणी देखील प्यायचं असतं, थोडेसे ताण लागते, त्याच्यामुळे पटकन असं पिता येते हँडग्लोव्हज काढले की. आणि बारीक युरिया असले की अगदी पाणी सुटतं आणि मग पटपट खत देखील टाकता येत नाही. हँडग्लोव्हज घातले की जरा बरं पडतं. तर पाहू शकता अशा प्रकारे शेतामध्ये बांधणी चालू आहे. आणि तर या रानाला आम्ही ऊस तुटून गेल्याच्या नंतर मळी टाकली होती आणि त्याच्यानंतर पहिला डोस फोडणीला दिला होता आणि आता इथे बांधणी चालू आहे, तर तिसरा डोस चालू आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे खत टाकायचं काम चालू आहे.
आणि माझी बारी कशी असतात माहिती का?
तर सर्व खत टाकून झाल्यानंतर थोडंसं एक दोन बादल्यावर राहिल्या होत्या, तर मिस्टरांनी पुन्हा ते खत थोडंसं दोन दोन सऱ्यामध्ये टाकून दिलं. तर अशा प्रकारे खत आम्ही टाकलेलं आहे ऊसासाठी. तर आता भरपूर असे ऊन झालेलं आहे, दहा वाजून गेलेले आहेत आणि आता चला घरी जाऊन स्वयंपाक देखील बनवायचा आहे. तर चला आता घरी जाऊया. तर सर्व तयारी करून घेतली, तळवटं वगैरे बांधून घेतली, बादल्या घेतली आणि आता घरी चाललेलो आहोत. आणि गोजरी देखील श परीक्षेला गेलेली आहे. तर आलो घरी. तर घरी आल्याच्या नंतर पाहू शकता आपला मोत्या जो आहे तो मस्तपैकी दरवाजामध्ये बसलेलाच आहे. छानपैकी सावली आहे अंगणामध्ये, त्याच्यामुळे तो देखील तिथे मस्तपैकी बसला जातो आणि घराला राखण देखील आहे, अजिबात कोणाला येऊन देत नाही. अशा प्रकारे अतिशय लाडका असा मोत्या आहे. तर घरी आल्यानंतर खूप भूक लागली होती, मग घरातले पिकं चिकले चिक्कू होते पिकलेले, मग ते थोडेसे खाल्ले, कारण की सकाळी फक्त नाश्ता करून गेलेले होतो पोहे. तर आल्याला खूप भूक लागली. नंतर येथे पाहू शकता आता गोजरी परीक्षेला गेली होती, आता तिला आणायला चाललेले आहेत ते. आणि म्हटलं उद्या आखिती आहे, तर आपलं दळण करावं गव्हाचं आणि नंतर सगळा परसारा आवरावा. तर खतं देखील अशीच पडलेली होती, कारण का लगेच दोन दिवसांनी खतं टाकायची होती, त्याच्यामुळे तशीच ठेवली होती. आणि ते म्हटलं आखिती आहे तर पहिलं गव्हाचं दळण करून घ्यावं, कारण का लाईटीचा पण भरोसा नाही, सारखी लाईट जाते. त्याच्यामुळे म्हटलं पटकन आता दळण करून घ्यावं, स्वयंपाक नंतर करावा. तर अशा प्रकारे आता इथे दळण करायलाच बसले आणि पाहू शकता इथे लिंबाच्या झाडाखाली सावली छान आहे आणि दुपारचं क कडक ऊन असतं, तर म्हटलं सावलीमध्ये जरा थोडंसं विसावा देखील होईल, म्हणजे थोडा आराम देखील होईल खत टाकल्याच्या नंतर आणि दळण देखील होईल. तर म्हणून म्हटलं पटकन दळण करून घ्यावं. आणि मोत्या पाहू शकता, मोत्या देखील इथेच मस्तपैकी शांत बसलेला आहे थंड हवेला. तर जो जिथं शांतता आणि थंडावा असेल तिथं मोत्याचं लगेच बसला जातो. पाणी दिलं झाडांना की तिथे प पटकन असा बसला जातो तो. तर अशा प्रकारे आपलं इथे गव्हाचं दळण झालेलं आहे आणि आखिदीनिमित्त आपल्याला पोळ्या करायच्या आहेत, त्याच्यामुळे म्हटलं पटकन आता लाईट जाण्याच्या आधीच गव्हाचं दळण आपलं करावं पटकन आणि गिरणीत नेऊन टाकावं. तर अशा प्रकारे आता सावलीमध्ये छानपैकी थंड हवा अशी येत आहे लिंबाच्या झाडाची, तर पाहू शकता. आणि आता इथे उद्या आखिदी असल्यामुळे इथे पाहू शकता करा आणि केळी इथे कुंभार घेऊन येतात घरोघरी.
सगळे खताच्या बादल्या आहेत, आता त्या धुवायच्यात. आणि लगेचच्या लगेच नाही घासून टाकलं की युरियामुळे होल पण पडतात बादल्यांना. हे तीन बादल्या आता खराब झालेल्या आहेत, ह्या धुवून घेते.
तर इथे गोजरी पण आली परीक्षेवरून. सकाळीच गेली होती आठ वाजता, तर दहा वाजता पेपर संपला तिचा आणि दहा वाजता चाली घरी आणि दुपारी थोडीशी विश्रांती केली आणि आता चालली पोहायला. तर पाहू शकता लगेच अर्धा प तास पोहून लगेच पोहून आली ती. आणि इथे विहीर आहे, त्याच्यामुळे विहिरीवरती जातात सगळेजण मुलं पोहायला. तर आता पोहून आल्याच्या नंतर इथे मस्तपैकी सुकी भेळ, मटकी आणि कैरी घेतली होती तिने कापून. तर छानपैकी कैरी आणि मटकीचं सुकीची भेळ आहे ती खाण्यात खाल्ली आम्ही सर्वांनी मिळूनच. आणि उद्या किती असल्यामुळे सारवण देखील केलेलं आहे, पाहू शकता अंगणामध्ये. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट्स पुढचा व्हिडिओ खूप चांगल्यातला चांगला करण्याचा प्रयत्न करत असते.